नमस्कार, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज रविवार आहे. रविवारी आपण ट्रॅकिंगचे व्हिडिओ करत असतो नॉर्मली. सो आज आपण कव्हर करणार आहोत अंजनेरी, जे हनुमानाचे जन्मस्थान देखील असं म्हटलं जातं. जायचं आहे आपल्याला अंजनेरी गड. सो आपण तो पूर्ण कव्हर करणार आहोत आज. अतिशय छान असं निसर्गरम्य ठिकाण असलेलं हे अंजनेरीचं देवस्थान. तुम्ही वन डे ट्रिप प्लॅन करू शकता इथे विथ फॅमिली. ज्यांना ट्रॅकिंगची आवड आहे ते येऊ शकतात. संडेला बरंच गर्दी असते इथे. आता बघूया आपल्याला किती क्राऊड मिळतो तिथे. नाशिकवरून जर तुम्ही त्र्यंबकच्या दिशेने गेलात तर तुम्हाला एक साधारण 17 ते 18 किलोमीटरवरच तुम्हाला इथून लेफ्ट टर्न लागतो, जिथून तुम्हाला अंजनेरीकडे जाण्यासाठी जो आहे तो रस्ता आहे. आणि इथून तुम्ही जर अंजनेरीला आलात पण तुम्ही बाहेरगावावरून जर प्रवास करत असाल तर तुम्हाला इथे त्र्यंबकेश्वर देखील फक्त 6 किलोमीटर राहतं इथून आणि त्र्यंबकेश्वर तुम्ही कव्हर करू शकतात. तिथे तुम्हाला ब्रह्मगिरी तुम्ही कव्हर करू शकतात. आणि आता हा जो लेफ्ट आहे टर्न, हा तुम्हाला घेऊन जाणार आहे अंजनेरी, जे भगवान हनुमानाचं जे आहे ते जन्मस्थान आहे. पाहू शकतो इथेच बोर्ड लावलेला आहे, श्री सिद्ध हनुमान देवस्थान, श्री क्षेत्र अंजनेरी हनुमान मंदिराकडे. इथून तुम्हाला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे आणि इथून थोडंसं अंतर गेल्यावर तुम्हाला तिथे मंदिर लागू शकतं. जेव्हा तुम्ही लेफ्ट टर्न घेता एक अराउंड 7 किलोमीटर तुम्हाला आत यायचं असतं. गावातून तुम्हाला इमिडिएट राईट लागतो इथे घ्यायचा. थोडंसं विचारून घ्यायचं गावकऱ्यांना. इथे साईन बोर्ड नाही आहे, जे आवश्यक आहे ॲक्च्युली.
त्यांनी हे करेल.
इथे शुल्क पण तुम्हाला द्यावं लागतं. महाराष्ट्र शासन वन विभाग तर्फे साधारण 12 वर्षावरील सर्व लोकांना 30 रुपये शुल्क आहे. मोटरसायकलला 25 रुपये शुल्क आहे आणि नियम दिलेले आहे. सो हे स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता त्याचा. एक साधारण एक दीड एक किलोमीटर गाडी वरती येते इथे. 1.5-2 किलोमीटर वरती येऊ शकते गाडी. आणि एक वरती आलात तुम्ही की इथे अशी पार्किंग आहे, पार्किंगची व्यवस्था पाहू शकतो, ज्याचं भाडं जे आहे ते खालीच आकारलं जातं. टू व्हीलर पार्किंगला जागा आहे आणि इथं तुम्ही आलात की इथून तुम्हाला छोटी छोटी हॉटेल्स पण दिसतात छोटीशी. आणि काळजी घ्यायची माकडांची. बघा, माकडं खूप आहेत. सो तुमचे मोबाईल्स, खाण्याचे पदार्थ थोडंसं कॅरी करताना काळजी घ्यायची आहे, कारण की माकडांचा प्रचंड वावर आहे इथे. हनुमानाचं जन्मस्थान म्हटल्यावर असणारच ते, नो डाऊट. आपण जी एंट्रीला पावती काढलेली असते तिथे याची एंट्री करावी लागते.
इथे माहिती तुम्हाला दिसेल सर्व दिलेली, काय काय आहे. ट्रॅकिंगला वगैरे जात असतात, घाण करू नये स्पेसिफिकली, त्याच्यात सर्व गोंगाट करू नये, ही अशी पद्धतीने माहिती दिलेली आहे. सो आपण आता सुरुवात करणार आहोत हनुमानाच्या जन्मस्थळी अंजनेरी जाण्यासाठी. माझ्यासोबत आहेत माझे परममित्र पांगारकर सर, त्यांची फॅमिली, वहिनी आणि मुलं. सोबत आहे माझी मुलगी ओई आणि वाईफ. ओवी कुठे चालली? चला पळा. सो आता आम्ही सुरुवात केलेली आहे आमच्या. पाहू शकतो पावसामुळे किती छान वातावरण आहे, पाणी आहे सर्व. बघा किती छान दृश्य दिसतं इथून. जसं जसं तुम्ही वरती जाल तसं तसं निसर्गाची किमया तुम्हाला अनुभवायला मिळेल. इथे तुम्ही याल तर अनुभव घ्याल. जसं जसं वरती येतो आपण तसं तसं अवघड ट्रेक होत जातो हा. बघू शकतो किती नागमोडी आहे, पूर्ण पहाड आहे वरती आणि मधून या पायऱ्या. खूप जबरदस्त फील आहे. बघू आपण किती एकदम जबरदस्त फिलिंग आहे. इथला व्ह्यू बघू शकता तुम्ही, काय मस्त आहे. बऱ्यापैकी अंतर कव्हर केलेलं आहे आपण. विशेष म्हणजे माझी मुलगी पण एकदम उत्साहाने ट्रॅकिंग करते. मित्रांनो, I think 50% आम्ही कव्हर केलेलं आहे आतापर्यंत. आणि आम्ही इथे दादांना विचारलं आहे का अंतर चालून आल्यानंतर एवढं बघा किती क्लाइंब केलेलं आहे. दादा किती अंतर आहे अजून? 2 किलोमीटर. हा हा, तुम्ही कुठून आलात? कहाँ से? अच्छा, वापी, गुजरात से आए भाई. वा. सो 2 किलोमीटर आहे अजून इथून. विचार करा, हे जे मिडलमध्ये थोडंसं तुम्हाला रिफ्रेशमेंटसाठी इथे छोटंसं हॉटेल आहे, तिथे तुम्ही पाणी बॉटल्स वगैरे घेऊ शकतात. आणि इथे तुम्हाला एक बोर्ड पण दिसेल, हनुमाना जन्मस्थानाकडे जाण्याचा मार्ग. पाहू शकतो हा बोर्ड.
कसं वाटतं दादा वरती एवढं तुम्ही?
एकदम फर्स्ट क्लास.
First class. कुठून आलात?
नाशिक.
नाशिकचे आहात तुम्ही. साधारण त्या तिथे क्लाइंब करायचं आहे ना आपल्याला?
हा, ते लास्ट पॉईंट तिथून अर्धा किलोमीटर चालायचे फक्त बस आपल्याला.
आता इथून किती?
नाही, ते लास्ट पॉईंट दिसतं ना तुम्हाला?
हां हां.
तिथून अर्धा किलोमीटर चालायचे फक्त मध्ये.
अच्छा अच्छा.
तिथून पुढं टेबल आहे वरती.
हां, सो जे पुढचा जो डोंगर दिसतोय तिथे तुम्हाला थोडेसे लोक दिसत असतील, तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. हा मार्ग आहे जाण्याचा.
चला, उन्हाने जाम होतो मनुष्य बसून.
पाहू शकतोय दृश्य. सोबत माझे मित्र आहे पांगारकर सर. पांगारकर सर, कसं वाटतं रोजच्या रुटीनपासून थोडंसं वेगळं हटके?
अजून पूर्ण चढणं बाकी आहे अजून.
त्याच्यानंतर आपण तुमची प्रतिक्रिया घेऊया.
अर्ध्यावर तरी छान वाटतंय, आता बघू. पण शिखराकडे बघून थोडंसं दडपण आलेलं आहे.
<laughs> दडपण आलेलं आहे, हरकत नाही.
ते काय लोक दिसतात जाताना.
हां हां, हे बघा वरती तुम्हाला झूम करून दाखवतो. तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. जाऊया, सुरुवात करूया परत आपल्या शिखराच्या दिशेने. पाहू शकतो जवळजवळ 2-2.5 का ताई, 2-1 किलोमीटर वरती आलो असेल ना आपण? 2-1 किलोमीटर वरती येऊन या बिचारी ताईने एवढं पाणी वरती पोचवते ती, आणि वरते फक्त 30 रुपयाला बॉटल देते ती, वरते किंमत.
ती शाळा कोणती आहे?
शाळेत जाते का?
हायस्कूल.
अरे वा.
मातोश्री सोनाई माध्यमिक विद्यालय अंजनी.
कितवीत? दहावी?
नववी.
नववीला आहेस? सुट्ट्या चालू आहे का? सुट्ट्या आहे. पाहू शकतो बिचारी एवढी रोज येते तू? रोज गार पाणी देते मित्रा. बघा सर, गार पाणी 2 बॉटल दोन कॅरी करायला त्रास होईल. हां,
किती किती चक्कर मारते तू दिवसभरात?
हा,
किती चक्कर मारते दिवसभरात मध्ये?
जास्त बॉक्स उतरवले ना, 2-3 चक्कर मारावं लागत.
2-3 चक्कर मारतात ह्या, घामेघूम झालेले आहे.
अश्विनी रामदास सासरे.
अश्विनी ताई.
राम.
कसे बाळा?
तुला काय करणार, तू काय करणार आहे पुढं?
मला पण अकॅडमीत लावायची आर्मी.
आर्मी?
मेहनत खूप चांगली,
एवढी क्लाइम्बिंग करते सर, इथं फिजिकल अशी पास होईल.
शारीरिक क्षमता चांगली तुझी.
हां, फिजिकल.
करायचा
येस
आणि एवढे कष्ट करते त्याच्यामुळे फळ आपण.
येस. अकॅडमी तिला आर्मीत जायचं आहे. फिजिकल तर आरामात पास होईल की नाही?
ते मी तिला तेच बोलले, तुझे एवढे कष्ट, आम्ही सकाळपासून एवढं
<laughs> एवढं एवढं कॅरी करून जाते ती.
सुद्धा नाही जाऊ.
जबरदस्त. सो मेहनतीला सलाम ताईच्या. आणि 30 रुपये काहीच किंमत नाही माझ्या मते, तिची मेहनत आहे. सो माझी रिक्वेस्ट आहे, जेवढे पण तिथे येतात पर्यटक त्यांच्याशी बार्गेनिंग करू नये, आनंदाने 30 रुपये द्यावे.
त्यांना आम्ही बोललो उलट.
50 रुपये ठेवा, कारण की आपण कुठे मॉल वगैरे मध्ये गेल्यावर तर ते याच्यापेक्षा जास्त पे करतो.
हा ना, खरंय खरंय खरंय.
बाटली घ्यायची होती आपल्याला.
तो अर्धा डिस्टन्स पार केल्यावर तुम्हाला असं पठार टाईप लागतं, जे तुम्हाला सरळ तुम्ही जसं डिस्टन्स ते पार करायचं आहे आणि नंतर तुम्हाला तो डोंगर वर परत चढाई करण्यास सुरुवात करायची आहे. जी बघा, एका साईडला तो जो खालचा डोंगर आहे, एक डोंगर आम्ही पूर्ण वरती चढून आलेलो आहे. त्याच्यानंतर हा असं पठार लागतं इथे स्ट्रेट, अर्धा किलोमीटरचं असेल ते. आणि परत आम्हाला तो एक डोंगर चढून जायचा आहे. तो एक असा अजून एक डोंगर आम्हाला वरती चढून जायचं आहे. हे बघा, इथं माणसं दिसतील तुम्हाला, येण्यापर्यंत जायचं आहे अजून. विशेष म्हणजे माझी 5 वर्षाची मुलगी पूर्ण चढून आलेली आहे. अनुभवायला पाहिजे तुम्ही सर्वांनी निसर्गाच्या सानिध्यात. निसर्ग बरंच काही शिकवतो आपल्याला. जो आपण आठवड्यात महिन्यात जो थकवा ऑफिसचा असो, घरचा असो, ट्रॅव्हलिंगचा असो, जे मेंटल प्रेशर असतं आपलं, प्रवास आणि निसर्ग सर्व दूर करतो. तुम्ही यायला पाहिजे निसर्गाच्या कुशीत, या डोंगरांच्या कुशीत. बघू शकतो हे वातावरण किती सुंदर आहे. बहुतेक पाऊस पण येईल आता, जबरदस्त. एक्झॅक्टली निम्मा अंतर पार केल्यावर तुम्हाला इथे छोटंसं तळं लागतं, तिथे तुम्ही थोडंसं रिफ्रेश होऊ शकतात. काही हौशी पर्यटक इथे आंघोळ पण करतात, पण काळजी घ्यायची आहे स्वच्छता राखण्याची. बघा, खूप छान वातावरण आहे आणि पावसाळ्यात तर येणार पूर्ण ग्रीनरी दिसणार आहे तुम्हाला. पूर्ण ढग आलेले दिसतं आपल्याला. बघा इथे या साईडला ढग आहेत, ते डोंगराला टच झालेले दिसतात. रिफ्रेशमेंटसाठी इथे छोटी छोटी हॉटेल्स आहेत.
सायन्स अँड इनोव्हेशन चॅनलचा सूत्रधार
त्यांचं एक चॅनल आहे सायन्स अँड इनोव्हेशन, नक्की सबस्क्राईब करा.
केपी
त्यांचे ब्रँड अँबॅसेडर त्यांचे पुत्र
क्षितिज पांगारकर उर्फ केपी.
क्षितिज पांगारकर उर्फ केपी. या मुली आम्हाला भेटल्या होत्या, नववीतल्या मुली आहेत, शिक्षण घेत आहेत.
तुला कसं वाटलं?
एवढ्या वरती साधारण 3 किलोमीटर अंतर असेल ना सर, 3 किलोमीटर क्लाइंब करून येतात इथे. आणि इथे त्यांचं छोटंसं हॉटेल आहे.
तो इथं डस्टबिन आहे.
वाईट बघून हे वाटतं, एवढं छान प्रेक्षणीय स्थळ आहे, त्यांनी इथे असे कचरा टाकतात लोक, ते खूप वाईट आहे.
ए अगं बबली, काय झालंय?
हां, कचरा टाकणं योग्य नाही आहे इथे, स्वच्छता आपणच राखली पाहिजे.
छानसा पाऊस चालू झालेला आहे. जसे वाटत होतं की पाऊस येणारच आता. आणि आता आम्ही इथे थांबलेलो आहे छोटंसं रिफ्रेशमेंट घेण्यासाठी. लिंबू सरबत या दिदीने बनवून दिलं आम्हाला. सो तरुणाईला लाजेल असा उत्साह मला या आजींमध्ये दिसतोय. पूर्ण चढून आलेला आहे बरं का या. आम्ही अजून अजून गेलेलो पण नाही, इथं थांबलो होतो रस्त्यात. या वरतून येताना दिसले आम्हाला. आजी वय काय?
तर 64 60 आणि 4
64, 60 आणि 4 64. ओके. सो पूर्ण वरती जाऊन आला, हनुमानाचं जन्मस्थान पाहून आला तुम्ही.
पाहून आले. हा,
बापरे,
जन्मस्थानापर्यंत जाऊन आले.
जबरदस्त पूर्ण. आणि किती वेळ लागला तुम्हाला?
3 तास लागले असेल ना? 3 तास लागले.
पहिल्यांदा आला का आधी आलाय?
पहिल्यांदाच आले.
कुठल्या तुम्ही?
नांदगाव, नाशिक जिल्ह्यातच नांदगाव.
नांदगावचे आहे. सो तुम्ही बरं मला एक सांगा, हे नात आधी पोचल्यावरती की तुम्ही आधी पोचल्या?
पण नाते
याच्यातच सर्व काही आलेलं आहे. तुम्ही काय खातात? पावडे, वडेपाव आणि मॅगी आणि पिझ्झा. आजींनी काय खाल्लंय?
आधी काय भाऊ, चटणी मिरची त्या टायमाला खायला भेटत नव्हती, भाजी नव्हती, तेल नव्हतं राहत, भाजीवर तेल नव्हतं राहत.
खरंय खरंय, पण त्याचा अजून आज तुम्हाला रिझल्ट दिसतोय. आजींचा उत्साह सर्व नातवांच्या आधी पोचलेला आहे आजी. सो आजींसाठी टाळ्या होऊन जा द्या सर्वांनी. क्या बात आहे. अंजनी माता हनुमान गुफा 200 मीटर अंतरावर आहे इथून लेफ्ट साईड, आणि वरती जर पुढे गेलो तर हनुमानांचं मंदिर आहे. सो बरेचसे लोक म्हणतात की इथे जन्म झालेला आहे. सो फायनली आपण आलेलो आहे डेस्टिनेशनला, ज्याच्यासाठी हा पूर्ण आपण
अट्टहास.
अट्टहास केला होता.
फायनली नाही, डेस्टिनेशन येणार बरं का. हे मिड डेस्टिनेशन, डेस्टिनेशन वरती आहे अजून.
ॲग्रीड.
तुम्ही टाळू राहिले वरती जाण्याचं.
नाही नाही नाही, हे आहे हनुमान जन्मस्थान. हे बघा, क्लिअर दिसेल तुम्हाला आता. हनुमानाची मूर्ती आहे छोटीशी इथे बघा, आणि इथे झोपण्याची जागा बघा. हनुमान जन्मस्थानाचं दर्शन घेऊन थोडं खाली उतरलो की आपल्याला एक छोटीशी पाऊल वाट लागते. तिथून आपण पुन्हा जे दुसरा डोंगर आहे त्याच्यावरती जे मंदिर आहे हनुमानाचं त्याच्या दर्शनासाठी जाऊ शकतो. हा शॉर्टकट आहे ॲक्च्युली. सो ही पाऊलवाट इथे जॉईन होते बघा. हा जो खालून रस्ता आहे तो जिथे आपण थांबलो होतो ना सरबत घ्यायला, हेच जन्मस्थानचं दर्शन घेऊन आपण ह्या पाऊलवाटे थ्रू इथे शॉर्टकटने पुन्हा इथे जॉईन होऊ शकतो.
ओवी बाय. माझी मुलगी देखील पूर्ण चढून आलेली एवढी विशेष आहे. सो बघू शकतो आम्ही मिडल पर्यंत आलेलो आहोत. किती छान दृश्य आहे मागे. आणि आता आम्हाला जायचं त्या टोकापर्यंत, एंड पाहू शकतो तुम्हाला. इथला व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला, किती अप्रतिम आहे.
चढ़ रहे हो, बाकी सब देखने जैसा कुछ नहीं.
जबरदस्त व्ह्यू आहे. नाशिक शहर पण तुम्ही बघू शकता इथून.
मंदिर है.
अप्रतिम, खूप सुंदर आहे. नक्की प्लॅन करा तुम्ही, विथ फॅमिली ट्रॅकिंगसाठी येऊ शकता तुम्ही, जर तुमच्याकडे वेळ असेल, संडे सॅटरडे ते पाहू शकतो. सो हे आलेलं आहे चौथं पाचवं डेस्टिनेशन म्हणता येईल आपल्याला. इथे थोडंसं आपण विश्रांती घेऊ शकतो. हे फायनल स्टॉप असेल बहुतेक विश्रांतीचा. इथे छोटंसं दुकान आहे, तिथे तुम्ही रिफ्रेशमेंटसाठी काही सरबत वगैरे घेऊ शकता, जसं आम्ही घेतलेलं आहे. आणि जे मंदिर आहे ते तुम्हाला अजून थोडंसं अजून 10 मिनटाच्या वॉकेबल डिस्टन्सवर आहे वरती फायनल. आम्ही थोडंसं रिलॅक्स झालेलो आहो इथे. पुढचा प्रवास लगेच चालू करतो आहो. पण एक्सपिरियन्स आउटस्टँडिंग आहे. नक्की तुम्ही इथे येऊनच फील करू शकता जो एक्सपिरियन्स आहे तो जबरदस्त. इथलं वातावरण जबरदस्त आहे. पाहू शकतो, तुम्हाला व्ह्यू दाखवतो इथला, खूप मस्त आहे. माकडांपासून थोडंसं सावध राहायचं आहे. वस्तू, मोबाईल्स सांभाळून. हे नाशिक सिटीचा व्ह्यू दिसतो इथं तुम्हाला. ओवी ओवी पुढे नको जाऊ. जबरदस्त फिलिंग आहे. एवढं अंतर पार करून आल्यानंतर देखील वरती चढून आल्यावर आपल्याला आश्चर्य वाटेल, इथे पायऱ्या नसून एक सपाट असं बरंचसं अंतर कापायचं आहे. यांना विचारू आपण किती अंतर आहे अजून. दादा, इथून किती मंदिर आहे, लांब आहे? आता पायऱ्या नाही का?
नाही, पायऱ्या नाही, सपाटच.
सपाट आहे. सो फायनली मंदिर दृष्टी पथात आलेलं आहे आमच्या. एवढं आम्ही वरती चढून आलेलो आहे ते फायनली मंदिर पाहू शकतो. जाऊया आता तिकडे. सो फायनली आलेलो आहोत आम्ही फायनल डेस्टिनेशनला. हे मंदिर बघू शकतो आपण, रामभक्त हनुमान जन्मस्थान अंजनी माता मंदिर ऋषिमुख पर्वत. हे मंदिर खूप वरती, जवळजवळ 2 पर्वत आम्ही चढून आलेलो आहोत आणि प्लस एक पठार असं म्हणता येईल. खूप छान दृश्य आहे आणि मंदिराचा तुम्हाला आतून व्ह्यू दाखवतो मी. दर्शन घेऊया आपण मंदिराचं पण.
पवनपुत्र हनुमान. पूर्ण आपण या ब्लॉगमध्ये कव्हर केलेला आहे अंजनी पर्वत जो आहे नाशिक जवळचा, जिथे पवनपुत्र हनुमानाचं जन्मस्थान आहे, तो पूर्ण आपण कसं यायचं नंतर शेवटपर्यंत कसं पोचायचं हे पूर्ण कव्हर केलेलं आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. नॉर्मली आपले व्हिडिओ जे असतात ते फूड ब्लॉगिंग असतं, पण संडेला आपण ट्रॅव्हल करत असतो, सुट्टी असते आपल्याला, तर ते पण आपण जास्तीत जास्त कव्हर करण्याचा आणि प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद.